की बाबासाहेबांना आज आपण श्रद्धांजली अर्पण करतो. बाबासाहेबांचं स्वप्न होतं की माझा समाज शासनकर्ती जमात झाला पाहिजे. हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. आपण त्याकडे वाटचाल करतो का नाही याचं समीक्षण झालं पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला समानतेच्या संविधानाच्या माध्यमातून मताचा अधिकार दिला. तो मताचा अधिकार आपण योग्य पद्धतीने वापरतो का नाही याची समीक्षा झाली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांचं मत आपण जर विकत असाल तर बाबासाहेब आंबेडकरांना आपण श्रद्धांजली अर्पण करणे काही कामाचं नाही. म्हणून मी पाहिलं कालच्या निवडणुकीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांची माणसं 500-1000 रुपयाला विकत होती, बाबासाहेबांची कार्यकर्ते पाकिटं विकत होती. ही बाबासाहेबांना श्रद्धांजली नाही. समजून घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर श्रद्धांजली तुम्हाला अर्पण करायचे तर दोन गोष्टी लक्षात द्या. बाबासाहेब आंबेडकरांना स्वतःची चार लेकरं मेली तर त्याकडे लक्ष दिलं नाही, सगळं खपवून घेऊन तुम्हाला एकमताचा अधिकार दिला. पंतप्रधानाला एकमताचा अधिकार, राष्ट्रपतीला एकमताचा अधिकार, इथल्या टाटा बिर्लाला एकमताचा अधिकार. बाबासाहेबांनी या मताच्या अधिकारावर तुम्हाला सांगितलं, हे मत मी तुम्हाला देत आहे, हे मत तुम्ही तुमच्या आईच्या इज्जती समान समजावं, हे मत तुमच्या बहिणीच्या इज्जती समान समजावं, हे मत तुमच्या पत्नीच्या इज्जती समान समजावं, हे मत तुमच्या लेकीच्या इज्जती समान समजावं. हे तुम्हाला समजलं पाहिजे. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करत असाल तर आपण मतदान विकणार नाही याची शपथ घेतली पाहिजे. हीच खरी श्रद्धांजली बाबासाहेब आंबेडकरांना आहे. एवढे दोन शब्द बोलून संपवतो. जय भीम, जय भारत.